Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मोदी लाट ओसरली, सचिन गाजलेली ही 11वी लोकसभेची निवडणूक. 19 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडलं. रणांगणावर एनडीए व इंडिया आघाडी अशी दोन सैन्ये आमनेसामने. 109 मतदारसंघातील मतदान सारी आहेत. या निवडणुकीच्या पक्षित निवडणुकीत मतदानाच्या एकहदी मत फेऱ्या होणार आहेत. तमामामुळे यावेळच्या लोकसभा चाहूल पहिल्या फेरीतच लागली. हिंदी भाषिक पट्ट्यात व अन्यत्रही मतदानाची सध्या कमी झाली आहे. नागालँडमध्ये नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकल्यामुळे तिथे काही ठिकाणी शून्य मतदान झालं. या टप्प्यात महाराष्ट्रात सरासरी 60% मतदान झाले. तेही अपेक्षेपेक्षा कमी झालं. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये मोदी लाट जाणवत होती. यावेळी मात्र मोदी लाट ओसरलेली दिसते. मोठ्या लाटेखाली समुद्राच्या पोटातल्या छोट्या लाटा व लहरी दबल्या जातात. पृष्ठभागावरची मोठी लाट ओसरली की समुद्राच्या पोटात दडलेल्या छोट्या लाटा वर येऊ लागतात. नेमके तसेच या निवडणुकीत घडताना दिसतंय. आजवर मोदींची मोठी लाट असायची. पंतप्रधानपदावर मोदी हवेत की नकोत, असा मध्यवर्ती प्रश्न असायचा. मोदींचे दोष काढू नका, मोदींचे दोष काढू नका, ते अपयशी असतील तरी तसे बोलू नका, मोदी-शहा यांची हुकुमशाही चालू असली तरी चूप बसा, बोललात तर तुम्हाला उद्ध्वस्त केलं जाईल, याद राखा, मोदींना पर्याय नाही, असे फंडे आजवर खूप चर्चिले जात. यावेळी त्यात तपास यंत्रणेकरवी विरोधकांच्या छळाची आणि देशात सार्वत्रिक भय निर्माण करण्याची भर पडली. मोदी पंतप्रधान नसतील तर देश रसातळाला जाणार हे खरे नाही. मोदी-शहा यांच्या दादागिरीपेक्षा आघाडीचे लोकशाहीवादी केंद्र सरकार आले तर जगबुडी होणार नाही. जनादेश किंवा बहुमत हे कायमस्वरूपी नसते. तसेच ते सार्वभौमही नसते. भारतीय राज्यघटनेप्रमाणे संसद सार्वभौम नाही. भारतीय जनता सार्वभौम आहे. ती अनादी काळापासून आणि अनंत काळ सार्वभौमच राहणार आहे. लोकसभा व बहुमत यांची मुदत फक्त 5 वर्षांपुरतीच असते. स्वाभाविकच संसद सार्वभौम असू शकत नाही. नरेंद्र मोदींना लागोपाठ दोन वेळा बहुमत मिळालं म्हणून चंद्र व सूर्य असेपर्यंत मोदी पंतप्रधान राहणार हा विचार बालबुद्धीचे भाजप व संघ स्वयंसेवक लागू लागले. काळाच्या अंतापर्यंत मोदी पंतप्रधान राहणार हे सिद्ध करण्यासाठी ते अमर आहेत असे ही मंडळी सांगत. मोदी विष्णूचा अवतार आहेत हा तर्क मग ओघानेच आला. माणसाला निश्चित ठाऊक असते की तो मरणार हे नक्की आहे. मृत्यू अटळ आहे. या अटळ गोष्टीची प्रचंड भीती असते. म्हणून तो अमरत्वाची कल्पना रंगवतो. स्वतःला खोटा दिलासा देऊन स्वतःचीच फसवणूक करतो. त्यामुळेच माणसाला देवाची मानसिक गरज असते. मोदी व महाही चालतं आहेत.
याबद्दल कुणाची आणी असू नये. ते अमरपट्टा घेऊन आले आहेत, असं बालकांना वाटले तरी प्रौढांना वाटता कामा नये. बालवयात बालमा रंगवण्यात आनंद मिळतो. बालकांच्या या स्वानंदाला कोणी धक्का लावत नाही. म्हणून तर बालकांना मतदानाचा अधिकार नसतो. फक्त प्रौढांनाच मतदानाचा हक्क प्राप्त होतो. मोदी देवाचा अवतार आहे, या कल्पनेनं भाजपवाले अमोदी स्वतःच फसले. त्यामुळे त्यांच्यामध्ये बुद्धिमांद्य आले. त्यांची विचारशक्ती संपुष्टात आली. मोदी-शहा हुकुमाचे ऐका झाले आणि भाजपचे पुढारी मुख्यमंत्री पत्त्यांच्या डावातले दुशेतिरी बनले. रणनीती व डावपेच आखण्याची सारी जबाबदारी मोदी-शहा या जोडगोळीवर आली. त्यांची बुद्धी गुजराती व्यापाऱ्याची, ती त्यांची शक्ती आणि तीच त्यांची मर्यादा. गेल्या 10 वर्षांत या जोडगोळीनं भरपूर व्यापार केला. त्यापेक्षा अधिक काही करण्याची त्यांची क्षमता नव्हतीच. म्हणून त्यांना माफ केलं पाहिजे. पण त्याचबरोबर हेही लक्षात घेतलं पाहिजे की व्यापार करण्यासाठी ईश्वर भूतलावर अवतार घेत नसतो. शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबी, बेकारी, महागाई, महिलांवरील अन्याय, अत्याचार, धर्मद्वेष, जातिद्वेष समस्या मोदी-शहांच्या आकलनक्षमतेच्या कक्षेबाहेर आहेत. व्यापाऱ्यासमोर कोणताही प्रश्न आला तर त्यात तो फक्त नफा-तोटा शोधतो. तसेच या जोडगोळीचे झाले. कोरोना महामारीची अक्राळविक्राळ समस्या देशासमोर उभी राहिली. परंतु त्या समस्येत या जोडगोळीला फक्त आपला नफा दिसला. नेमक्या त्याच काळात भाजप मर्यादेबाहेर श्रीमंत पक्ष बनला. व्यापारी सौदेबाजीत तरबेज असतात. नेमक्या कोरोनाच्या काळात भारतातले 100 चोर व भामटे अब्जाधीश बनले. त्यात प्रामुख्यानं औषध कंपन्यांच्या मालकांचा समावेश आहे. कोरोना महामारीत माणसे मरत होती, पण व्यापाऱ्यांनी नकली औषधे खपवून प्रचंड संपत्ती गोळा केली. त्यांचा काळाबाजार, मढ्यांच्या टाळूवरच लोणी खाण्याचा पारंपरिक धंदा चालू ठेवण्यासाठी त्यांना निवडणूक रोखे या नकली नावानं भाजपाला निधी द्यावा लागत असे. निवडणूक रोख्यांचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयानं कठोर भूमिका घेऊन उघडा केला. तेव्हा कळले की जगातली मोठी राजकीय पार्टी म्हणून बिरुद मिरवणारी भाजप जगातील सर्वात मोठा भ्रष्टाचार करणारा पक्ष आहे. देव अजर अमर असले तरी माणूस आपल्या संकुचित नारीनं त्यांना गावात आपल्या खातो. पण इथे विपरीत घडले. विष्णूचा अवतार स्वतःच सगळ्यांना नैवेद्य खाऊ घातला. जी भक्त पंचपक्वान्ने खाऊ घालेल त्यांच्यावर विशेष कृपा क्वक्ळ पक्षाचे अदानी-अंबानी यांनाच मिळू लागली. सरकारी सर्व्हे करण्याची अक्कल ज्यांच्याकडे आहे किंवा नाही याची पडताळणी केली जात नव्हती. भाजपचे पाठीराखे भांडवलदार बकासूर प्रजातीचे आहेत. ते कोळशाच्या खाणी, विमानतळे, बंदर, सिमेंट, ऊर्जा क्षेत्र सारे काही मटकावू लागले. पंतप्रधानांच्या दौऱ्याचा खर्च भारत सरकार जनतेच्या कररूपी पैशांमुळे करते. सार्वजनिक खर्चाने मोदी जगभर फिरू लागले. दौरे कशासाठी? तर अदानींना बांगलादेशने, श्रीलंकेनं, फ्रान्सनं कंत्राटे द्यावीत हा त्या देशांच्या प्रमुखांवर दबाव आणण्यासाठी. मोदी यांच्या कार्यकाळात देशाचे पंतप्रधान नव्हतेच मुळी, तर ते होते अदानींच्या कॉर्पोरेट कंपनीचे विक्रेते. हा तमाशा हळूहळू सामान्य जनतेला कळू लागला.
व्यापारी जेव्हा राजकीय सत्ता हस्तगत करतात, तेव्हा त्यांच्या नफ्याच्या आड येणाऱ्या प्रत्येकाला ते संपवतात. पण तरीही व्यापारी मंडळी क्षत्रियांप्रमाणेच पराक्रमी, तलवारबाज नसतात. क्षात्रतेज नसलेले हे व्यापारी सारी अपकृत्ये अंधारात पण अप्रतिम कौशल्यानं करतात. ती काळी कृत्ये उजेडात यायला आणि सामान्य जनतेसमोर उघड व्हायला हवी, वेळ लागतो, एवढेच. आपल्या मार्गातले एकेक अडथळे दूर करायला मोदी-शहांनी सुरुवात केली. त्यांनी पहिला हल्ला स्वपक्षावरच केला. भाजपाच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांना कचऱ्याच्या डब्यात टाकलं. मग वेगवेगळ्या राज्यातील स्वपक्षातील लोकप्रिय नेत्यांची काटछाट केली. मध्यप्रदेशातील शिवराजसिंह चौहान, राजस्थानमधील वसुंधरा राजे यांची उदाहरणे ठळक आहेत. स्वतःच्या पक्षातील संभाव्य स्पर्धक नष्ट केल्याशिवाय मोदींचे स्थान अढळ झाले नसते. त्यासाठी त्यांनी विरोधी राजकीय पक्षातून अनेक नेते आयात केले. दुसऱ्या पक्षातून येणारे नेते त्यांना सहजासहजी मिळत नव्हते. मग त्यांच्या मागे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय अशा तपास यंत्रणा लावून त्यांना प्रथम बिलबिले करण्यात आले. नंतर त्यांना तुरुंगाची भीती दाखवून ते शरणागत झाल्यानंतर त्यांना भाजपात प्रवेश दिला. सत्याग्रही विचारधारा, मे 2024, भाग पहिला.